इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना नुकतेच छावा चित्रपटावर आपली भूमिका मांडली होती ही भूमिका मांडत असताना त्यांनी ब्राह्मण समाजाचा द्वेष केल्याचा आरोप करत तथाकथित पत्रकार प्रशांत कोरटकर यांनी फोन करून थेट धमकी दिली असा दावा सावंत यांनी केला आहे याबाबत सावंत यांनी एक कॉल रेकॉर्डिंग फेसबुकवर शेअर केली आहे ऐकूया ते संभाषण म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते, कर कर ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते, ते दिल बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्त आहे लक्षात घ्या ते नाही नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे कुणी रामचंद्रमचं अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही कुणी वाचवलं कोणी वाचवलं आणि बाजीप्रभू नसतो महाराज नसा जिवंत लक्षात ठेवा अरे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजीपूर काय तुमचे पळून कोण तुमचे महाराज गेले पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांना ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिल्या काही नाही तुम्ही कधी तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडला असं मी नाही म्हणत तो कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स यांनी काय म्हटलं होतं हु इथं बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा आम्हाला लोकांना ते कशाला घाणेवेड सांगू का काय काका का ते घाणेवेड सांगाल सांगाल कोणी तुम्हाला काय माहिती शिवाजी मग तुम्हाला काय बोलणार लोकांना माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घ्या कारण मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठला एबीबी माझा कोणत्या एबीबीन कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो एकत्र करा तुम्ही घ्या या या तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी काय बोललो बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स न बोलले कुठल्या पुस्तक कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही घ्या छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भाईजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता त्या रक्षक घ्या काय ना तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसत पडलं नुकसान घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब पुरंदरे कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका इतका इतका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही कोरटकर गुगल वर सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्या आदर हॅलो आदर हा तुझ्या हरामखोर रेकॉर्ड कर रेकॉर्ड तुझ्या बापाला <laughs> <लचे हुँ। laughs> <laughs> ब्राह्मणांना UH! <laughs> <Therefore>, कोळशील ना तुझी टाकील लक्षात ठेव घेऊन मार ब्राह्मणाचा शब्द काढशील माझ लस ठेवण तुला तिथे मारेल बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं चार वाजता तुम्ही साधे माझर लोक आहे तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट करता हरामखोर हो तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मणाची भूमी आहे बोलून माझं तुम्ही लोक आहे करून सांगितलं तुझे काय बोलता काय काय करता अरे घरातून वडील तुझा तू जास्त करू नको ब्राह्मणामध्ये ज्या बोलशील हा तुझा फायनल कॉल आहे याच्यानंतर ब्राह्मणामध्ये एक शब्द काढतील ना काही जाहीर काय तुला सांगतो कोण बामन आणि कुठली काय असली उडवत संभाजी राजाने अरे हत्ती पाय देऊन मारले हन्नाजी दत्तोला पायी देतो पायी देऊन मारलं संभाजी राजा ना आमच्या तुझ्या तुझी लायकी कळते बेट काय भेटूस तू सांगतो साधारण ओके आल्या सांगतो तूर मला तुझ्या शिव्या दिल्यास ना जास्त मला लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला चिवत्या ब्रिटिशांचा इतिहास काय दिला इतिहास ते वाच पहिले बाबा बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल प्रॉब्लेम आहे तुला पेंडार बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरणच संभाजी महाराजांची बदनामी केली त्यांची मंजुळात स्वराज स्वराजांची कमला पिक्चर काढून तू सांग तेव्हा केलं ते, तेव्हा केला ना तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही तुम्ही कुठे त्याला तुझं तू करायचं होतं ब्राह्मण होता का संभाजी महाराजांना ब्राह्मण होता का बघे लय शान आहे ते नागपूर मध्ये तुझ्या मायाची पिजा हरामखोर अरे बघ तुला तुझे शिव्या दिलंस की नाही ते जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्याती संस्कार नाही तुझे संस्कार ते आहेत आई देवा शिव्या देयचे काय संस्कार आहे तुम्ही मोठे झाले कोण से ए शाने पिजा फुट ब्राह्मणाचे पायाचा उचारतात मोठे झाले तुम्ही तुम्ही काय सांगता या संभाषणात कोरटकर जावत हे जिथं असाल तिथे येऊन ब्राह्मणांची ताकद दाखव तुम्ही कितीही मराठे एकत्र करा असे म्हणत या कोरटकर यांनी सावंतांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ आणि घरात येऊन मारण्याची धमकी दिली आहे तसेच कोरटकर याने राष्ट्रमाता जिजाऊ छत्रपती संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केले असे या ध्वनी फितीमधून दिसून येते या प्रकरणी कोल्हापुरातील जुना राजवाडा पोलीस ठाण्यात प्रशांत कोरटकर विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या नेतृत्वातील पथक बुधवारी मध्यरात्री नागपुरात पोहोचले या पथकाने बेलतरोडी पोलीस ठाण्यात आमद देऊन बेलतरोडी पोलिसांना मदत मागितली गुरुवारी सकाळी साडे दहा वाजता कोल्हापूर पोलिसांच्या पथकाने बेलतरोडी पोलिसांच्या मदतीने कोरटकरच्या घरी छापा घातला मात्र कोरटकर मिळून आला नाही त्यामुळे कोल्हापूर पोलिसांचे पथक रिकाम्या हाताने पुन्हा बेलतरोडी पोलीस ठाण्यात ठाण मांडून बसले मागणी भार केलेली आहे सध्या त्यांचं मोबाईल